श्रीराम जन्मोत्सव सोहळा तिसरा दिवस, तिसरा दिवस आणि सकाळची वेळ, सकाळची वेळ.
रात्री धराले. कोट्यानी कोटी वंदन लावण्यमणी तेजाची गुण वासरमणी अनंत विजो प्रणया रामरूपी ओतले.
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलवरून आपण सर्व पाहतात श्रीराम जन्मोत्सव सोहळा दोन हजार
लावण्य अमृत सागर आजा आणि मंत्र कुबेर गुरु आणि इतिहासी नमस्कार म्हणून शस्त्रे वंदनी. आणि मग
चोवीस.
रामाने लक्ष्मणाने वशिष्ठ मुनींना नमस्कार केला, त्यांना हात जोडले आणि शस्त्र हातामध्ये घेतली आणि शास्त्राला सुद्धा नमस्कार
कुंडी जे झाडं आहेत त्या झाडांना पाणी घालताना आमचे आदरणीय नाथमामा इथे दिसत आहेत. गावातील प्रत्येक जण हा आपापल्या पद्धतीने आपली सेवा देत असतो.
आपल्या कपाळी शस्त्राला लावलं गेलं, शस्त्राला रुंजवलं.
कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, हाताला जी सेवा मिळेल ते सेवा गावातील ग्रामस्थ करत असतात.
गुरुसमोर नाना वाटी अरुणे रघुपती दावी उद्यांच्या आगागरती रथ सेवेती नाना गती विस्मित पाहती सर्वजण मग दावी कुंजर सर्वेचे
असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. आपण आता मंदिरात जाणार आहोत. मंदिरात हरिभक्तपरायण राजेंद्र गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून श्रीराम विजय ग्रंथाचं वाचन सुरू आहे.
रथमंचक गावी नरपती अनंत
श्रीराम मंदिरात प्रांगणात, श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये हे भाविक पारायण ऐकण्यासाठी बसलेले आहेत.
अंतरिक्षी भूमिका सकळ कला विद्याचे
माता भगिनी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere आपण पाहतात.
गौरी चक्र प्रमुख भिंडमाळा वज्र दावी रत्नेधर रतियाची पाशादी दापुरा तुगांनी भाषा दसरा जवनेंद्र शब्दगुर यंत्रमुद्र सप्तती नेत्र झाकून सुडी बाण पुढे पायी मागे भीतीदान गलशंभू
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनल मार्फत सर्व प्रकारच्या धा सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक व्हिडिओसाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. या ठिकाणी आपण आता मंदिराच्या सभा मंडपात मन समोरील प्रांगणात असलेल्या स्टेजवरकडे स्टेजकडे जात आहोत.
परट घातक मना राजीव नवीन दावितासी एक सेवितासी बाण कोट्यावधी व्हावे त्याहून सकळ पंचूंचे शर्वेदन एकाच बाणे करवावे. आणि अकरा पर्जनशास्त्र वात पर्वत आणि वज्र माया ब्रह्म महेश्वर उदानी वैरस्त गुणदान सिंह सर्प आणि गरुडास्त्र काम वैराग्य तारकासुर पाप पा पाप नाम गंधर्वत्र दावी रविराय आश्रयी ब्रह्मोशरे विश्वजीत यावरी करणी दावी रघुनाथ तैसे करी सुमित्रा सुत मान दशरथ डोलवी.
श्रीराम जन्मोत्सव सोहळा श्री क्षेत्र Tambhere. सकाळची वेळ आहे. सकाळी सर्व भक्तगण, भाविक, माता भगिनी या ठिकाणी मंदिराच्या समोर श्रीराम विजय ग्रंथ पारायण ऐकण्यासाठी बसलेले आहेत. सालाबादप्रमाणे याही वर्षी माता भगिनींची संख्या जास्त आहे.
आणि मग दशरथ राजा सुद्धा त्या ठिकाणी बसलेले होते.
दहा दिवस हा सोहळा चालतो.
ती कला त्या ठिकाणी आपले दोन्ही पुत्र दशरथ राजा सुद्धा मानेने बघत होता.
या सोहळ्यामध्ये या माता भगिनी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी सेवा देत असतात.
वशिष्ठ उठून त्या उत्तरी राम सुमित्राच्या हृदय धरी दशरथ राजा न समय केला सर्व तवा दशरथ वशिष्ठ समिती रघुनाथ प्रवेश आनंद सर्वही.
आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यात जाणार आहोत, ज्या ठिकाणी हरिभक्तपरायण राजेंद्र गुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून श्रीराम विजय ग्रंथाचे वाचन सुरू आहे.
यावर एक दिवशी अभिनंदन दर्पण भीयोगी जो दाढीवर शुद्ध केस दाखवून काय बोलला नारदासी म्हणे शीघ्र वाढ ब्रह्मनंद अष्टाधिपऱ्या ऋषी प्रजनन सकळ यवानी वैष्णन तेज संपन्न थोर थोर सकळासी वैष्णय एकांत विजतो पुत्री कौशल्यापती म्हणे राज्य द्यावे रामापती. दाढीत एकच एक पांढरा झाला. किती एक संपूर्ण आहे. तरी काय म्हणजे
आज सायंकाळी सायंकाळची कीर्तन सेवा
हे राज्य आता रामाला द्यायचे,
हरिभक्तपरायण शब्दप्रभू नरेंद्र महाराज गुरव, मालेगाव, जिल्हा नाशिक यांची होणार आहे.
आपण जाणार, आपण सेवानिवृत्ती आहे.
सर्वांसाठी आज प्रभू श्रीरामांचं दर्शन सुंदर माझं गाव या चॅनलमार्फत आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत. अतिशय विलोभनीय या रामलालाच्या मूर्ती आपल्याला समोर दिसत आहे. लक्ष्मणजी, श्रीराम आणि सीतामाता या तीनही मूर्ती बरोबर हनुमानजी. ज्यावेळेस मंदिराचा जीर्णोद्धार झाला त्यावेळेस महंतांच्या विनंतीनुसार या तीनही मूर्ती या ठिकाणी विराजमान झालेल्या आहेत. अगोदर जे मंदिर होतं त्या मंदिरातील या मूर्ती बाजूला स्थापित करण्यात आलेल्या आहेत, कारण त्या व्यवस्थित असल्यामुळे या ठिकाणी महंतांच्या विनंतीनुसार मंदिराच्या गाभाऱ्याला साजेशा अशा मूर्ती या ठिकाणी स्थापित करण्यात आलेल्या आहेत. ग्रामस्थांच्या सर्व ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून दोन हजार नऊ साली या मंदिराचा तिसरा जीर्णोद्धार झालेला आहे. असा हा सुंदर नयनरम्य सोहळा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू आहे.
ऐकले दशरथाचे वचन, संतुष्टा ब्रह्मानंद, मनमावळे समर्थ प्रजन, मंत्री धन्य धन्य दशरथ, वशिष्ठा दिवशी समाप्त, पाहुणे उत्तम सुमुहूर्त, चैत्र मास अतिविख्यात. आणि ह्या राज्य रामाला राज्य बसवण्यासाठी एक सुमुहूर्त बघावा लागतो. मुहूर्त बघावा लागतो ना कुठल्याही शुभ कार्याला, काय बघावं लागतो? मुहूर्त बघावा लागतो. तसा एक शुभ मुहूर्त बघा म्हणे, कशासाठी? रामाला राज्यावर बसवण्यासाठी. असं दशरथ राजा कुणाला म्हटले? वशिष्ठ मुनींना. वशिष्ठ म्हणून गुरु होते त्यांचे, ब्राह्मण नाही गुरु, गुरुस्थान मानलं होतं वशिष्ठ मुनी त्यांनी त्या घराण्याने. आणि मग त्यांना म्हटले एक शुभमुहूर्त बघा, की हा शुभमुहूर्त असा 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 पाहिजे.
कोणता मुहूर्त पाहिजे? पाहून या चैत्र मास. आपण नाही म्हणत मासे तो उत्तम मास चैत्र मास या पाहिजे तो म्हणजे चैत्र महिना हा सगळ्यात शुभ शुभ मानला जातो. चैत्र महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मोह म्हणजे दिवस आपल्याला बघायचा नसतो. संपूर्ण महिना हा हा चैत्र मास हा अति शुभ महिना आहे सगळ्या महिन्यामध्ये. आणि ह्या महिन्यामध्ये सगळ्या ज्या आपण हिंदू धर्माच्या सगळ्या ज्या परंपरा, हिंदू धर्माची प्राप्ती, हिंदू धर्माचे जे यात्रा आहे चैत्रामध्ये जास्त असते.
हे सर्व भाविक हे प्रांगणाच्या शेजारी असलेल्या बाकावरती बसून श्रीराम विजय ग्रंथाचे पारायण ऐकत आहेत.
कारण हा शुभ महिना मानला जातो. कारण चैत्राची सुरुवात ही प्रतिपदे पाडव्यापासून घडत असते आणि रामाचा जन्म सोहळा चैत्र महिन्यात
सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्व भाविक या ठिकाणी बसलेले आहेत आणि या आनंद सोहळ्याचा आनंद घेत आहेत. आपण आता जाणार आहोत पंगत व्यवस्थेकडे.
गुरुपुष्पामृत म्हणून त्या दिवशी नक्षत्रावर झाला.
आज सकाळची पंगत साईनगर साई साई गणेश मित्रमंडळ साईनगर आणि भगत मंडप यांची होणार आहे व संध्याकाळची पंगत दत्ताश्रम बेलकर वस्ती व भैरवनाथ मित्रमंडळ बेलकर वस्ती यांची होणार आहे.
पाहुणे सुमुहूर्त चैत्र मासात विख्यात गुरुपुष्पामृत दिवसाचा श्रीरामाचे देवया राज्यपट सुमुहूर्त वशिष्ठ सर्व सम्राट वशिष्ठ चित्त करता व धारा श्वेतवर्ण दिगज
श्रीराम मंदिर प्रांगणाच्या बाजूला रस्त्याच्या कडेला असलेली ही पंगत व्यवस्था दररोज
साजिरे पंचवल्ल सप्तद्वीपा परिकर चतुसमुद्राचे अनिले निर दिव्य सिंहासन पवित्र इंद्रचक्रदेवले
भरपूर प्रमाणात अन्नदान हे भाविकांच्या माध्यमातून,
जपासी घातले
शेतकरी बांधवांच्या माध्यमातून, वाडी वस्तीवरील बांधवांच्या माध्यमातून दिलं जातं.
राजकुमार छप्पन्न पुरीचे राजकुमार हे झाले संग्रमा अपार काय भारत घेऊन या रामाच्या राज्य म्हणजे राज्य थोडक्यात राज्य ते राज्यावर राज्य करत होतं आणि छप्पन छप्पन्न दिवसाचे राज्य करत.
आपण आता आलेलो आहोत पंगत व्यवस्थेकडे. या ठिकाणी थोड्याच वेळात श्रीराम विजय ग्रंथ पारायणाचा अध्याय संपल्यानंतर भाविक सर्वजण येऊन या ठिकाणी पंगत व्यवस्थेमध्ये अन्नदानाचा लाभ घेणार आहेत. आजची सकाळची पंगत साईनगर येथील साई गणेश मित्रमंडळ व भगत मंडप यांची होणार आहे व दुपारची पंगत दत्ताश्रम बेलकर वस्ती व भैरवनाथ मित्रमंडळ बेलकर वस्ती यांची होणार आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि या श्रीराम श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यातील क्षण आम्ही आपल्याला सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या चॅनलच्या मार्फत दाखवत आहोत. या ठिकाणी साईनगर मित्रमंडळ साई गण साईनगर येथील श्री साई गणेश मित्रमंडळ यांच्या मार्फत सुरू असलेली ही लगबग आपल्याला दिसत आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी भाविक अन्नदान ग्रहण करण्यासाठी येणार आहेत. आता सुरू असलेली ही सेवा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी सहभाग घेत असतो. ही मंडळी जी आपल्याला हे भाज्या कापताना दिसत आहेत, घरच्यांनी जर कधी त्यांना काम सांगितलं तर घरच्यांवर ओरडणारी ही मंडळी गावामध्ये धार्मिक कार्यात हिरिरीने भाग घेतात, आनंदाने त्याचा आस्वाद घेतात. हे आमचे सतीश भाऊ सकाळपासून सगळेजण त्यांची वाट पाहत होते आणि आता आलेले आहेत. नंदभाऊ गेले, नंदभाऊ गेले, नंदभाऊ. आमच्या गावातील आदरणीय दादासाहेब मुसमाडे, ज्यांच्या हाताची चव प्रत्येकाच्या जिभेवरती ही कायम कायम एकच आठवण राहते. प्रत्येक कार्यक्रमात त्यांना बघितल्यावरती अगोदरच प्रत्येकाच्या जे चेहऱ्यावरचा आनंद आपल्याला सगळ्यांना दिसतोय. आता या ठिकाणी हे अन्नदान बनवण्यात येणार आहे. आजचा मेनू काय काय आहे? पायनॅपल शिरा आणि आमटी भाकरी का? आम आमटी भात, आमटी भात ना? हा, आमटी भात असा हा मेनू आहे. अशी ही पंगत आणि पंगतीची व्यवस्था सुरू होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस सर्व भाविकांना आणि भाविकांच्या इच्छेनुसार आम्ही दाखवत आहोत सुंदर माझं गाव या चॅनल मार्फत. सुंदर माझं गाव असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. जंग जंग.